श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपण काही गोष्टी लक्षात ठेवणे किंवा काही गोष्टींचा अवलंब करणे, स्वतःमध्ये या गोष्टी जाणीवपूर्वक ॲड करणे किंवा निग्लेक्ट करणे हे तितकंच गरजेचं असतं. स्वतःची किंमत चार माणसांमध्ये वाढवण्यासाठी, अगदी समाजात आपल्याला मानसन्मान हवा असेल, चार माणसांमध्ये आपल्याला उठून दिसायचे असेल तर आपण निश्चित या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, लोकांनी तुम्हाला किंमत दिली पाहिजे, लोकांनी तुम्हाला नोटीस केलं पाहिजे, तुमच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, लोक तुमच्याकडं अट्रॅक्ट झाले पाहिजे. जर तुम्हाला असं हवं असेल तर मी काही नियम तुम्हाला सांगणार आहेत. हे नियम निश्चित तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून लोक तुम्ही म्हणाल ती गोष्ट ऐकेल, तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे वागतील, अगदी तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, तुम्ही सांगाल तसेच वर्तवणूक करतील, तुम्ही म्हणाल तोच रस्ता योग्य मानतील, अगदी तुम्ही जे बोलाल तिथेच होकारार्थी मान डोलवतील. चार चौघातही तुम्ही उठून दिसाल, चार चौघातही तुमचा मान सन्मान निश्चित वाढेल. तर तुम्हाला काय करायचे आहे हे अधिक वेळ न घेता मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. एक, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवायची. असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोचू शकलात तर ते लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा किंवा ही फक्त बोलते, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्यांचा गैरसमजातच राहू द्या. ते आपल्याबद्दल जे समजतात ते त्यांना समजू द्या. आपले शब्द मोजून मापूनच वापरा. दुसरा नियम सांगण्या अगोदर एक गोष्ट सांगेन, ती म्हणजे की सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द कधीच परत येत नाहीत, हे आपणा सर्वांना माहिती आहे. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना त्यांना नोटीस केलं असेल तर तुम्हाला निश्चित कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड कधीही करत नाहीत. त्यांचा वेळ बोलण्यात ते कधीच वाया घालवत नाही. त्यांना जे काही करायचं आहे, जे काही दाखवायचं आहे ते कृतीतूनच दाखवतात. असंच आपल्यालाही करायचं आहे. दोन नियम हे सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणते ना कोणती मूर्खपणाची गोष्ट निश्चित बोलून जाता. ओघाने अनोघाने तुम्ही नको तीच गोष्ट बोलता. याउलट जर तुम्ही कमी बोललात तर समोरची व्यक्ती शांत राहील, तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू काय आहे ही निश्चित लवकरच माहिती पडेल आणि तुमची कमजोरी समोरच्या व्यक्तीला कधीही समजणार नाही. हा तुमचा निश्चित प्लस पॉईंट होईल. तीन, तुमची इमेज, तुमचा रिप रेप्युटेशन्स म्हणजेच तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा तुमची स्वतःची प्रतिष्ठा, पर्सनॅलिटी, इमेज सांभाळा. तुमची इमेज हे तुमची ऊर्जा असते आणि त्यातूनच तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमचा मजाक उडवताना दहा वेळा नाही तर हजार वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज चार गोष्टींवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशांवरून, तुम्ही जे बोलतात त्यावरून, म्हणजेच तुमच्या शब्दांवरून आणि तुमच्या कामावरून किंवा तुमच्या पदावरून. तुमचं राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळे विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा, बोलताना तुमच्या शब्द जपून वापरा आणि शेवटचं तुमचं काम आणि महत्त्वाचे तुमच्या कामाबद्दल प्रामाणिकपणा. नेहमी तुमच्या कामात प्रामाणिक राहा.
चार, राजासारखं जगा आणि त्याच्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून तुमची किंमत लोक ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखंच दाखवायचा अर्थ हा नाही की तुम्ही अहंकारी बना. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलात तर लोक तुम्हाला तसेच समजतील. तुम्ही राजा नसलात तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही त्या योग्य आहात. स्वतःला कधीही अपमानित करू नका किंवा कधीही स्वतःला कमी समजू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. नेहमी दानशूर बना. नेहमी इतरांना वेळोवेळी मदत करत चला. सत्याच्या बाजूने नेहमीच उभे राहा. जे योग्य तेच करा. विनाकारण कुणाला अपमानित करू नका, कुणाला छळू नका, कुणाचा तळतळाट घेऊ नका. याला म्हणतात राजासारखं जगणं. जिथे चूक असेल तिथे मान्य करायला शिका. जेथे चूक नसेल ती तिथे प्रत्युत्तर द्यायलाही शिका. पाच, जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे लोकांमध्ये असाल तुम्ही साधारण वाटणारा हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याचे आपल्याला कधीच किंमत कळत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत देखील असते. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढीच तुमची किंमत लोक कमी करणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्यालासुद्धा तितकाच लागू होतो. म्हणून लोकांपासून किंवा रिलेटिव्सपासून थोडं लांब अंतर ठेवूनच राहा. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुमचे यश लोकांना तुमच्याकडे निश्चित आकर्षित करेल. तुमची किंमत आपोआपच निश्चित वाढेल. म्हणून कधीही कुणाला लगेच अवेलेबल होऊ नका. वेळ प्रसंग पहा. वेळ प्रसंगानुसार वागण्याचा वावरण्याचा प्रयत्न करा. जिथे खरंच गरज आहे तिथे न हाक येताही मदतीला उपस्थित राहा. परंतु जिथे आपली गरजही नाही तिथे विनाकारणच आपला कमीपणा होईल अशा ठिकाणी जाणे टाळा. अशा ठिकाणी वारंवार सल्ले देणे टाळा. अशा ठिकाणी वारंवार उठबस करणे किंवा वेळोवेळी त्यांना उपयोगी पडणे हे टाळा. यातून काय होतं तर यातून निश्चित आपला अपमान होतो. आपल्याला मान सन्मान मिळत नाही. कुठेतरी आपली अपमान अपमानास्पद आपल्याला वागणूक दिली जाते. हे जर नको असेल तर अशा ठिकाणी जाणे टाळा. अशा ठिकाणा ठिकाणी सल्ले देणे टाळा.
हेच तुमच्या जीवनात बदल घडवून आणणारे अतिशय महत्त्वाचे असे नियम आहेत. हे साधे नियम जरी तुम्ही पाळलेत तर निश्चित समाजात तुम्हाला किंमत मिळणार आहे. समाजात चार चौघात तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. लोक अगदी तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील. तुम्ही काय केलात, नक्की तुझ्या आयुष्यात हे असं कसं घडलं, हे सर्व विचारण्यासाठी लोक तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील. काय करू काय नको अगदी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील. फक्त ह्या काही गोष्टी आहेत या निश्चित पाळा आणि कधीही कोणत्याही लोकांना हिनवू नका किंवा कोणाचाही तळतळाट घेऊ नका. पहा तर माहिती कशी वाटली हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.